हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, मी दीपकडे जात आहोत आम्ही बेंगळूरला. तर ट्रेनिंगचं टाईम, सॉरी ट्रेनिंग म्हणलं ना मी, ट्रेनचं टायमिंग जे होतं ना ते पाचचं होतं आणि मी साडेचार वाजताच प्लेटफॉर्मवरती येऊन थांबलेलो होतो. तर एक पाच ते दहा मिनटामध्ये ट्रेन आलेली आहे आणि आम्ही फायनली आपल्या सीटवरती येऊन बसलेलो आहोत. आणि मला सर्दी जी आहे ना खूप खूप झालेली आहे ताईंनो. जसं मी बेंगलोरहून कमलनगरला आले तर तेव्हा तर जास्तच वाढलेली आहे. म्हणजे माझ्या आवाजातनं तुम्हाला जाणवत असेल की मला खूप अशी सर्दी झालेली आहे, आवाज व्यवस्थित येत नाही आहे आणि खूप दिवस झाला हा प्रॉब्लेम आहे. मला एक वेळा हॉस्पिटलला म्हणजे डॉक्टरांना दाखवावंच लागेल. खूप दिवस झाला असं झालेलं आहे की सकाळी उगाच विनाकारण शिंका येणं, म्हणजे वातावरण कसंही असो, पाऊस असो, ऊन असो, पण मला शिंका येणारच येणार. सकाळी पाच वाजल्यापासून हा प्रॉब्लेम सुरू होतो आणि दिवसभर दिवसातून किती वेळा शिंका येतात त्याचं काही हिशोब नसतं, तसं झालेलं आहे. तर असो ताईंनो, आमचा प्रवास सुरू झाला होता कमलनगरमधनं आणि आम्ही फायनली येऊन पोहोचलो आहोत बेंगळूरला. टायमिंग काय तितकं मी पाहिलेलं नाही आहे, पण मी अंदाजा सांगत आहे. मॉर्निंगचे सात साडेसात वाजले असतील, आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आजचा वार सांगते तर आजचा वार रविवार आहे, तारीख आहे चौदा जुलै आणि रविवार असल्यामुळे दीपकला सुट्टी असते दोन तासाची. त्यामुळे अगोदर आम्ही दीपककडे जात आहोत. म्हणजे अगोदर आम्ही ट्रेनिंग सेंटरला जाणार आहोत, मग नंतर मी घराकडे जाणार आहोत. म्हणजे संपतचं घर इथंच आहे, तर तिकडे जाणार आहोत. आणि संपत आलेला आहे आमच्यासोबत. संपत कोण आहे तर आत्याचा मुलगा आहे आणि आम्हाला बेंगलोरमधलं काहीच माहिती नाही, त्यामुळे सात साडेसातपर्यंत ते आलेले होते इथं आणि त्यांच्यासोबतच आता आम्ही जात आहोत. म्हणजे इथलं आम्हाला काहीच माहिती नाही आहे. दीपक आणि दीपकचे पप्पा एक वेळा आलेले होते तेव्हा पण संपतच सोबत होते, त्यामुळे यांना तितकं काही माहिती झालेलंच नाही आहे. तर अगोदर आम्ही दीपकला भेटायला जात आहोत. तर ते दीपकनं जे लोकेशन पाठवलेले आहे, म्हणजे ते कॅम्प कुठं आहे, कुठल्या ठिकाणावर आहे, ते लोकेशन बघूनच आम्ही इकडे आलो आहोत. म्हणजे संपत घेऊन आलेले आहेत आम्हाला, ऑटो करून आम्ही आलेलो आहोत आणि थोडंफार पायी पायी आलेलो आहोत. म्हणजे जसं दीपकनं लोकेशन पाठवलं ते लोकेशन त्या ऑटोवाल्या लागल्यानंतर त्यांनं तिथं आणून सोडलं आम्हाला. पण तिथून कॅम्प जे आहे ना, म्हणजे सुरुवात जिथं झाली तिथल्या थोडंसं दुरीवरती, म्हणजे कॅम्प तेच आहे पण सुरुवात जी होती ना, म्हणजे फर्स्ट गेट जे होतं तिथं आम्ही गेलेलो होतो, पण तिथं आम्हाला परमिशन दिलेली नाही आहेत. तिथून आणखीन एक गेट होतं, तिथं पण आम्हाला आत जायची परमिशन नव्हती. मग जे लास्ट गेट होतं तीन नंबरचं, तिथं आम्हाला परमिशन, म्हणजे गोल फेरी घालण्यात आली. पूर्ण पंचवीस एकर रान आहे हे म्हणतात, पूर्ण तेवढी फेरी घातली आम्ही पायी पायी. मग फायनली आम्ही मेन गेटला आलो. मग तिथं आल्यानंतर थोडंसं विचारपूस केलं. मग तिथं जे आहे ना आतमध्ये जाण्यासाठी एंट्री नसते, म्हणजे जे गेट आहे त्यामध्ये आणखीन एक गेट आहे आतमध्ये जाण्याचं.
तर तिथं जे मुलांचे रूम वगैरे आहेत तिकडं, म्हणजे तिथं जाण्यासाठी डायरेक्ट परमिशन नसते आम्हाला. तर आम्ही थोडा वेळ इथंच थांबलेलो होतो दीपकचं वेट करत, कारण संडे असला तरी पण यांची रनिंग असते दोन तास. म्हणजे रनिंग हे ते काय काय होतं दोन तास तिकडंच होते. म्हणजे पहाटे तीनला साडेतीनला असं उठतात, उठून रनिंग होते अगोदर, मग नंतर जे जे आहे त्यांचं ट्रेनिंगचं ते सगळं यांना जे आहे ना ते शिकवलं जातं. आणि रविवारी पण हे जे आहे ना कंटिन्यू केलं जातं. सुट्टी म्हणजे काय, दोन तासाची सुट्टी आणि मोबाईल देणे इतकंच असं रविवारी, त्यालाच ते सुट्टी म्हणतात. तसं तर सुट्टीसारखं यामध्ये काहीच नाही. तर फायनली दीपकला बोलवून आले, म्हणजे आतमध्ये आम्हाला जाऊ दिलं नाही, पण ज्यांना आम्ही सांगितलेलं होतं ज्या भैयाला, त्याने जे आहे ना दीपकला सांगितलेलं आहे आम्ही आलेले. मग दीपक आला, पळत आला ना दीपक. जेव्हा पळत दीपक येत होता आमच्याकडे त्यावेळेस त्याला बघून ना खरंच माझ्या डोळ्यातले अश्रू अजिबात थांबत नव्हते. मन भरून आलं दीपकला बघून. दोन अडीच महिने होत आले दीपकला बघून मला खूप खूप रडू मला मावत नव्हतं. आनंद तर आहे पण मला मनामध्ये खूप दुःख माझ्या झालेलं होतं. खूप मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. पण जेही झालेलं आहे मुलाचं चांगलं झालेलं आहे, फक्त दूर आहे म्हणून दुःख मला होतं. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई दीपक कुठं राहतो? तर हे जे ट्रेनिंग सेंटर आहे ते बेंगळूरमध्ये आहे आणि दीपक जे आहे ना ट्रेनिंगवरती आहे. म्हणजे सात महिन्याची ट्रेनिंग आहे दीपकची, येऊन अडीच महिने झालेला आहे. तर त्याला खूप मी मिस केलं, खूप मला भेटावं असं वाटत होतं. अगोदर विचार होता की फक्त हेच येणार त्याला भेटण्यासाठी, नंतर मी म्हणलं मी पण येणार, माझं मन राहावे ना, तर मी पण यांच्यासोबत आलेले आहे. काही माहिती नव्हतं पण संपतसोबत आहेत, त्यांनीच आम्हाला इकडे घेऊन आलेला आहे. तर दीपकला भेटलो आम्ही आणि परत जायची वेळ झाली, म्हणजे तासभर थांबलो. दीपकला थोडंफार खायला घेऊन दिलं आम्ही. आणि जे आम्ही आणलेलं होतं बॅग वगैरे ते एका वेगळ्या बॅगमध्ये मी घालून दिलेलं आहे, कारण जी अगोदरची बॅग होती ते पण इथंच होती आणि ते दीपक म्हणत होता मग मी परत घेऊन जावा, तर ते आणण्यासाठी गेलं तर नंतर त्याला येऊ देणार नाहीत असं तो म्हणत होता. आणि जे कपडे होते ना रनिंगला गेलेला होता त्यावरती तेच कपडे होते, टी शर्ट आणि चड्डी, त्याच्यावरती चाललेला होता पळत पळत. जसं आम्ही आलो हे माहिती झालं त्याला, तो तसंच पळत तिकडं जसं रनिंगहून आला तसंच पळत आमच्याकडे आलेला आहे. चेंज वगैरे काहीच केलेला नव्हता. मग थोड्या वेळ आम्ही बोलत बसलो. अगोदर माहिती नव्हतं की आतमध्ये एंट्री आमची होणार आहे. नंतर एक भैया आले, म्हणजे त्यांची जी गाडी आहे ना, ही बघू शकता ही गाडी आहे त्यांची, त्या गाडीमध्ये म्हणजे आजपासूनच हे लागू झालेलं आहे असं म्हणत होते. म्हणजे आमचं नसीब मोठं म्हणायचं, आजपासूनच हे नियम लागू झालेले आहेत असं म्हणत होते. म्हणजे आतमधून आम्हाला गाडीमधून बसून आतमध्ये ते घेऊन गेले. म्हणजे जिथं मुलं राहतात तिथं आम्हाला आणलेलं आहे. हे गार्डन आहे, म्हणजे कॅम्प खूप मोठा आहे आणि इथं तीन भागामध्ये जे आहे ना ते म्हणजे असं काय म्हणतात कंपनी, म्हणजे एका कंपनीमध्ये हे मुलं, एका कंपनीमध्ये ते मुलं, एका कंपनीमध्ये ते मुलं असं. म्हणजे दीपकची जी कंपनी आहे ती वेगळी आहे, तिथं आम्हाला आणलेलं आहे. आणि हे दीपकचा मित्र आहे, म्हणजे आपल्या गावाकडलाच आहे तो पण. तर हे दोघांचं जे आहे ना एकाच रूममध्ये राहतात, म्हणजे बेड जवळपासच आहे दोघांचे. तर त्याला पण आम्ही बोलवलेलं आहे. आणि अगोदर मी दीपकला जेवायला दिलं. म्हणजे जे बाहेर आम्ही गेटला होतो ना तिथं इतकं सगळं झालं नसतं, फक्त जे आहे ना मी वेगळ्या पिशवीत टाकून दिलेलं होतं दीपकला आणि आम्ही जायला निघालेलो होतो. कारण दीपक म्हणत होता मग मी पंधरा ते वीस मिनिटच भेटू देतात, त्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे सगळ्यांचे पेरेंट्स भेटायला येतात प्रत्येक रविवारी.
तर ते बघून दीपक म्हणला असेल. पण आजपासून हे नियम लागू झालेले आहेत की जेही ज्यांचेही मायबाप येतात त्यांना आतमध्ये न्यायचं. आणि आरामात दोन ते तीन तास आम्ही दीपकपाशी थांबलेलो होतो. म्हणजे जसं डोळे बघू भरून मी दीपकला बघितलं, माझं मन तृप्त होजेपर्यंत बघितलं. <laughs> तर खरंच बघा, देवाला चिंता असते, आपण चिंता केल्यानं काहीच होत नाही. देवाच्या मनात आलं ना तर कोणीच कुणाला रोखू शकत नाही, तसं आहे. म्हणजे आज आम्ही आलो आणि आजपासूनच हे नियम लागू झालेले होते आम्हाला. तर आम्ही थोडा वेळ बसलं, दीपकला जीव खाऊ घातलं, बोललं, छान वाटलं मला दीपकला भेटून. पण जसं मी येत होते ना माझ्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. मला घरातनं जसं दीपक गेला ज्या वेळेत मला जसं होत होतं ना तसंच मला आज पण होत होतं. पण जेही झालेलं आहे दीपकचं चांगलं झालेलं आहे. आपल्याला फक्त तो दूर राहतो त्यामुळे थोडंसं टेन्शन येतं, रडू येतं, डोळ्यात अश्रू येतात. तर दीपकला भेटणं बोलणं झालं, छान वाटलं मला. आता आम्ही परत जायला निघालो आणि आज आंघोळ नाही ना चेहरा धुलेला आहे ना काहीच नाही आहे इथं. जसं आम्ही ट्रेनमधनं उतरलो तसं लगेच आम्ही दीपककडे गेलो. तिथं भेटणं बोलणं, थोडा वेळ बसणं, जेवणं खाणं सगळं झालेलं आहे आणि परत निघालो. आता कुठं आंघोळ करणार काही नाही, आता संपतच्या घरी जाऊनच आंघोळ करणार आहोत. पण जाता जाता म्हणजे आता आज रविवार आहे, संपतला पण सुट्टी आहे आणि उद्या सोमवारचं परत त्यांची ड्युटी चालू असते. तर ते म्हणत होते जाता जाता आपण विधानसभा बघूया. म्हणजे इथं बघण्यासारखं खूप सारं आहे, पण एक दिवसामध्ये कुठं बघणं होणार आहे तितकं, तर फक्त विधानसभा तितकी बघूया असं म्हणत होते. म्हणजे मी पहिल्यांदा आलेले आहे, मी काहीच बघितलेलं नाही आणि इथंच काय मी कुठंच गेलेली नाही आहे. फक्त घर ते घरच आपलं, दुसरं काहीच नाही. तेच किचन, तेच कामं, तेच आपलं रोजचं पाठ केल्यासारखं. पण आता थोडंसं बदलून वाटत आहे. म्हणजे <laughs> घर सोडून खूपच दूरवर आले, आले तर आले खूपच दूरवर आले. आणि इथं बघण्यासारखंही खूप सारं आहे. म्हणजे एक दीपकचं निमित्त आहे, दीपकच्या निमित्तामुळं आम्ही आलेलो, दीपकमुळे, नाहीतरी असं तर आम्ही इकडं आलोच नसतो. तर इकडं आता आम्ही विधानसभा बघण्यासाठी जात आहोत, पण त्यासाठी अगोदर मेट्रो ट्रेन म्हणजे संपत म्हणत होते की मेट्रो ट्रेनला आपण जाऊया. तर इथं आलेलो आहोत. म्हणजे हे स्टेशन जे आहे ना, हे प्लॅटफॉर्म इथं आलेलो आहोत. आणि इथलं सिस्टम थोडंसं वेगळं आहे, म्हणजे सगळं माझ्यासाठी नवीन आहे, मी कधीच बघितलेलं नाही आहे, पहिल्यांदा आज बघत आहे. मला काहीच इथलं माहिती नाही आणि सगळं बघून नवीन पण वाटत होतं मला. तर आणि सगळेजण इकडले थोडेसे जे आहे ना राहणीमान थोडंसं वेगळं आहे. आणि हे जे पायऱ्या आहेत ना ते ॲटोमॅटिक आहेत, म्हणजे फक्त थांबायचं आणि ते स्वतःहून घेऊन जातात. म्हणजे त्याला काय म्हणतात तितकं मला माहिती नाही. त्यावर सुद्धा मला थांबता येत नव्हतं, भीती वाटत होती. म्हणजे एकदम मागलच्या साईडला झोक जात होता. तुम्ही म्हणसाल ताई असं कसं इतकी वेळासारखी आहे, तुला काही जमत नाही. तर खरंच ताईनं मी सांगत आहे, मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, मला अजिबात यावरती थांबता येत नव्हतं. यांचा हात धरूनच मी थांबत होते, मला खूप भीती वाटत होती, एकदम माझा झोक मागं जात होता. म्हणजे कसं थांबायचं तेच मला माहिती नव्हतं. म्हणजे व्यक्तीला ना कुठलीही वस्तू केल्याशिवाय काही कळत नाही आहे, त्याचा अनुभव आपल्याला नसतो. आणि मी पहिल्यांदा ते बघत होते, त्यामुळे मला ते काहीच असं समजलं नाही की ते कशा पद्धतीने थांबायचं आहे त्यावरती आणि कशा पद्धतीने जायचं आहे तिथनं.
काहीच कळत नव्हतं. आणि इथं जे आहे ना, इथं जी ही वस्तू तुम्हाला दिसत आहे तिकडं कॉईन टाकायचं आहे. कॉईन टाकल्यानंतर ती वस्तू खाली येते आणि मग घ्यायचं, म्हणजे ते नंबर वगैरे तिथं दिलेला आहे, तेच बघत होतो आम्ही. पण मला सर्दी खूप झाली त्यामुळे मी काहीच घेतलं नाही, फक्त आम्ही बघितलं आणि आम्ही <laughs> जात आहोत. म्हणजे आम्हाला ट्रेनला जायचं आहे. तर मेट्रो ट्रेनला जाण्यासाठी जे आहे ना, अगोदर आपल्याला तिकीट काढायचं असतं आणि तिथं काय देतात, पैसे घेतात आणि कॉईन देतात. आणि ते कॉईन अगोदर आपल्याला तिथं मशीनला दाखवायचं असतं, मग तेव्हा ते कुठं रस्ता देते, मग त्यामधनं जायचं, कॉईन तसं जपून ठेवायचं आणि मग मेट्रो ट्रेनमध्ये बसायचं. मग पुढे जे प्लॅटफॉर्म आहे आपलं तिथं उतरायचं आहे. परत ते कॉईन जे आहे ना ते सोबत न्यायचं आहे. तिथं गेल्यानंतर त्या मशीनमध्ये ते कॉईन टाकायचं आहे, मग ते रस्ता देते. असं सिस्टम इथलं आहे आणि ते मी पहिल्यांदा बघितलं. म्हणजे खूप सारे ताई इथं गेलेले आहेत, खूप सारे दादा गेलेले आहेत, त्यांना सिस्टम माहिती आहे, कशी इथली व्यवस्था आहे सगळं माहिती आहे. पण माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे. मी पहिल्यांदा इथं <laughs> गेलेले आहे, मला सगळं वेगळं वाटत होतं. बघू शकता ट्रेन थांबलेली आहे, आम्ही उतरलेलो आहोत आणि परत आल्यानंतर तशाच पायऱ्या <laughs> म्हणजे जसं ते म्हणजे असं स्वतःहून जायचे आहेत त्यावरती जायला मला थोडंसं कठीण वाटत होतं. असं विचार येत होतं की जसं आपण जातो ना चढ चढ पायऱ्या, ते का नाही येते, तर तशा असल्या तर ठीक झाला ठीक झालं असतं. पण आजकालचं जे आहे ना सगळ्यांचं रुटीन असं झालं ना, सगळ्यांना घाई गडबड खूप आहे आणि ते वेळेची कमी, त्यामुळे हे सगळं सिस्टम केलेलं आहे. बघू शकता एका पायरीवर थांबणार आणि ते लगेच नेऊन सोडणार आपल्याला. पण मला हे सगळं पहिल्यांदा बघून थोडंसं वेगळं वाटत होतं. तर यांना धरूनच मी चढणं उतरणं जे आहे करत होते. मला खूप भीती वाटत होती ते सगळं बघून. तर फायनली आम्ही विधानसभाला आलेलो आहोत. बघू शकता रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. म्हणजे सकाळी पाऊस नव्हता, पण अचानकच दुपारच्या वेळेस जे आहे ना वातावरण चेंज झालेलं आहे आणि रिमझिम पाऊस, थंड वातावरण झाले, खूप थंडी पण वाजत होती. आणि एकतर आम्ही ते एसीच्या गाडीत बसून आलेलो होतो ना ट्रेनमध्ये, त्यामुळे मला खूपच हुडहुडी भरलेली आहे सकाळपासूनच असं होत होतं ना, आणि त्यामध्ये पाऊस पण चालू झालेला आहे. तर ही विधानसभा आहे आणि इथं बघू शकता एकदम मस्त असं गार्डन आहे. बघावं तिकडे हिरवळ खूप छान वाटत होतं. आणि हे जे गेट आहे ना त्यात म्हणजे पलीकडे आपली एंट्री नाही आहे, जे बघायचं आहे आपल्याला इकडेच बघायचं आहे. तर असंच आम्ही जात आहोत, म्हणजे इथूनच आहे रस्ता जाण्यासाठी. म्हणजे जसं आम्ही मेट्रो ट्रेनमधून उतरलो तसं लगेच इकडं विधानसभा आहे, म्हणजे तिथल्याच प्लॅटफॉर्मवरती आम्ही उतरलेलो आहोत. तर गार्डन बघत बघत मी जात आहे आणि बघू शकता लोकसंख्या किती आहे इथं बघण्यासाठी खूप सारे येतात आणि सगळ्यांच्या हातामध्ये कॅमेरे, फोटोशूट तितकाच होतो, <laughs> व्हिडिओ तितकेच बनतात. म्हणजे जेही आपण बघतो ते सगळं आपल्याला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचं असतं. म्हणजे एक मेमोरीसाठी, एक आठवण म्हणून सगळं हे जे आहे ना सगळेजण कॅमेऱ्यामध्ये शूट करत आहेत. म्हणजे प्रत्येक व्यक्तीची अशीच गती आहे. आपण डोळ्यानं किती बघतो त्याचं काही हिशोब नसतं, पण आपण किती ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करत आहोत ते मात्र आपण लक्षात ठेवतो. कुठली कुठली वस्तू आपल्याला म्हणजे जिथं जिथं छान स्थळ दिसत आहे तिथं तिथं ते कॅमेरे चालू. फोटोशूटही तसाच होता आणि व्हिडिओ पण तसेच बनत होते. सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आणि ते शूट करणं म्हणजे जास्तीत जास्त आपण कॅप्चर करण्याच्या ह्याच्यामध्ये असतो. तर इथं आलेलो होतो आम्ही विधानसभेमध्ये. म्हणजे कसं आहे आतमध्ये तर एंट्री नाही आहे, बाहेरून सगळं बघायचं आहे. बघू शकता खूप छान हे वातावरण आहे, झिमझिम पाऊस चालू आहे, हिरवळ वातावरण, खूप खूप छान वाटते, खूप फ्रेश वाटत आहे. दररोज दररोज आपण घरात असतो ना, एकदम असं बाहेर आलो तर खरंच बघा खूप छान वाटतं आणि बाहेर आलंही पाहिजे. म्हणजे दररोज तीच किचन, तेच आपलं बाहेरला बाहेरली मला तर अजिबात जाणीव नाही कुठल्या गोष्टीची, कारण मी बाहेर येत नाही. हे म्हणत असतात की जाऊया कुठंतरी जाऊया, पण घर आणि ते किचन आणि ते स्वयंपाक आणि ती घरातली व्यक्ती, त्यांना कोण बघणार? आपल्याला खूप सारं टेन्शन असतं. कुठंतरी बाहेर जायचं म्हणलं की खूप मोठं टेन्शन येतं की घराकडे कोण बघणार, हे कसं होणार, ते कसं होणार, त्यांना जेवाय कोण देणार, तिकडं कोण बघणार, इकडं कोण बघणार. इतकं सारं प्रश्नाचं जे आहे ना आपल्या डोक्यामध्ये येतं ना की आपण ते कुठं जायचं आहे तर ते कॅन्सल करतो, नाही मला नाही यायचं आहे, घर सोडून मला नाही यायचं आहे, हा विचार करतो. पण गेलं पाहिजे ताईनो, खरंच गेलं पाहिजे. हे घर, हे संसार आपल्याला जीवनभरच आहे, पण त्यामधूनच वेळ काढून आपल्याला बाहेर पण आलं पाहिजे. तर बघू शकता इथलं वातावरण आणि खूप सारी जनसंख्या खूप आहे, म्हणजे बघण्यासाठी जे आहे ना भरपूर सारे आलेले आहेत आणि सगळेजण फोटो शूट करण्यामध्ये, व्हिडिओ बनवण्यामध्ये मग्न आहेत सगळेजण. म्हणजे आतमध्ये तरी एंट्री नाही आहे, बाहेरूनच आम्ही बघत आहोत, व्हिडिओ बनवत आहोत, फोटोशूट होत आहे. <laughs> तर आता आम्ही जात आहोत आणि हे म्हणत आहेत काहीतरी खायला घेऊ का, म्हणजे म्हणजे पावसाळा चालू आहे, म्हणजे रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. त्यामध्ये ना हे म्हणत होते मकाचं कणीस घे भाजलेले, मकाचे कणीस होते, खूप सारे वस्तू खाण्यासाठी होते, पण मला गारच खायचं होतं. मला ना गार वस्तू खूप आवडतात, जसं आईस्क्रीम आहे, ज्यूस आहे. सर्दी पण झालेली आहे तरी पण मी आईस्क्रीमच घेतलेली आहे. तर आईस्क्रीम मी घेतली आणि हे चहा घेत होते दोघंजण, कारण थंडी खूप आहे ना, त्यामुळे हे दोघंजण चहा घेतलेले आहेत आणि मी आईस्क्रीम घेतलेला आहे, माझं फेवरेट. तर अशा रिमझिम पावसामध्ये या सगळेजण आईस्क्रीम एन्जॉय करायला. तर आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं, थोडा वेळ फोटोशूट झाला आमचा आणि आम्ही आता बघत बघत पुढे जात आहोत. आणि इकडं म्हणजे खूप सारी मंडळी आहेत, सगळे फोटोशूट वगैरे होत आहे सगळ्यांचा, इकडं बघू शकता. म्हणजे सगळीकडे म्हणजे राजस्थानी लोकं दिसून येत आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाणातले इकडं आलेले आहेत बघण्यासाठी. म्हणजे सगळ्यांचं कल्चर थोडंसं वेगवेगळं आहे, त्यांच्या कपड्याहून समजतं. कुणाचे राजस्थानी साड्या आहेत, कुणाच्या आपल्यासारख्या साड्या आहेत घातलेल्या आणि कुणाकुणाचे शॉर्ट कपडे, म्हणजे थोडंसं वेगवेगळं आहे प्रत्येकाचं, म्हणजे ज्यांना जशी आवड आहे तसे घालून येत असतात. तर इकडं महात्मा गांधीचा स्टॅच्यू आहे, ते पण मी गेटच्या आतमधनं ते शूट केलेले आहे, म्हणजे आतमध्ये एंट्री नाही, फक्त मी जे आहे ना कॅमेरा आतमध्ये घेऊन ते शूट केलेले आहे पूर्ण ते स्टॅच्यू यावा यामुळे. आणि गार्डन खूप सुंदर आहे. तर आम्ही विधानसभा बघितलेली आहे. आता पुढे असं जात आहोत आम्ही, इथं एक गार्डन आहे ते बघण्यासाठी. परत संपत म्हणत होते की विजय माल्याचं घर आहे, ते पण आपण बघूया, म्हणजे खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. तर हो म्हणलं. आणि माझ्या अवतारात थोडंसं इग्नोर करा, खूप बिघडलेला आहे. आपण घरात असतो, दहा वेळा चेहरा धुणं, मेकअप करणं चालू असतं आपलं, पण इथं आलेले आहे काहीच नाही सकाळपासनं. काल आंघोळ केलेली आहे मी, कारण आता इथं कुठंच काही ठिकाण नाही आहे आपल्याला, आता घरी गेल्याशिवाय काही पर्याय नाही आहे. असंच आम्ही फिरत आहोत, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं बोलणं काही चुकीचं आले असेल आलं असेल त्या थोडंसं इग्नोर करा <laughs> आणि काही चुकीचं बोलले असले तर माफ करा, कारण मला इथलं काही माहिती नाही आहे. जसं मला समजलं तसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जितकं मला समजलं, जितकं मला कळलं तितकंच मी सांगितलेलं आहे, कारण जास्त कशाला काय म्हणतात तितकं मला माहिती नाही, कारण मी बाहेर निघत नाही, त्यामुळे बाहेर निघणं खूप गरजेचं आहे सगळं शिकण्यासाठी, जाणण्यासाठी.